Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 जानेवारी निमित्त अतिशय सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी आपण सर्वजण येथे आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे.
26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हा दिवस आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करतो. धन्यवाद. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.